गुड इव्हनिंग सर्वांना, सर्वांचे OOAcademy मध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद बुलढाणा येथील आरोग्य सेवक 40% आणि 50% यांच्या अंतिम गुणवत्ता यादी तसेच प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. त्या डिटेलमध्ये आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती पाहायची आहे. कोणाचं लिस्टमध्ये सिलेक्शन झालेलं आहे अंतिम गुणवत्ता यादीमध्ये, तसेच वेटिंग लिस्टला कोणते उमेदवार आहेत, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये सर्व पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही सर्व शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी अपडेट मिळत जातील. तसेच शेअर करायचा आहे व्हिडिओ. तर आपल्या अकॅडमीमध्ये 15 ऑगस्ट निमित्त ज्या ऑफर ठेवलेल्या आहेत त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. ज्या बॅचेस चालू आहेत यामध्ये फर्स्ट बॅच आहे ANM GNM batch आहे 2024 करिता 15 ऑगस्ट निमित्त आपल्याला 3000 रुपये फक्त फी ठेवण्यात आलेली आहे. मूळ किंमत आहे बॅचची 4000 रुपये, एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. फक्त ही ऑफर आज, उद्या आणि परवा या 3 दिवसाकरिता असणार आहे. बॅचचे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे, लेक्चर अनलिमिटेड वेळा आपण पाहू शकणार आहात. आणि सेकंड बॅच पाहूया, यामध्ये फॉरेन्सिक लॅब भरती 2024 करिता तांत्रिक विषयासह सर्व विषय आपल्या अकॅडमीमध्ये शिकवले जाणार आहेत. या सेम वैशिष्ट्य आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे, test series, e book, notes मोफत मिळणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार असतील, वेगवेगळ्या बॅचेस आहेत, यामध्ये फॉरेन्सिक वैज्ञानिक सहाय्यक बॅच असेल किंवा फॉरेन्सिक रसायन न्यायवैद्यक गट क असेल, कनिष्ठ लिपिक प्रयोगशाळा सहाय्यक गट क, या संदर्भात वेगवेगळ्या बॅचेस आहेत. कोणती पण तुम्ही एक बॅच जर जॉईन केली तर एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. 3000 रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. या ऑफरचा तुम्हाला लाभ घेण्यासाठी अकॅडमीचा जो क्रमांक आहे 8010457760 या मोबाईल क्रमांकावरती तुम्ही संपर्क करायचा आहे, तर आपल्याला बॅच विषयी सर्व माहिती मिळून जाईल. ठीक आहे, आपण आता निकालाविषयी पाहूया. जिल्हा परिषद बुलढाणा येथील यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर दोन्ही पण याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत, 40% पुरुष आणि 50% पुरुष आरोग्य सेवक या संदर्भात तात्पुरती आणि प्रतीक्षा यादी डिक्लेअर झालेली आहे. बघूया आपण, त्यांना 22 ऑगस्ट 2024 आणि 21 ऑगस्ट 2024 आणि 22 ऑगस्ट 2024 करिता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. सोबत यादीप्रमाणे दिलेल्या दिनांकात उपस्थित राहण्याबाबत कार्यालयाकडून कळवण्यात आलेले आहे, जिल्हा परिषद कार्यालयाकडून. त्यामध्ये संदर्भात दिलेला आहे, आरोग्य सेवक पुरुष 40%, आरोग्य सेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी सत्र कर्मचारी या पदाकरिता घेण्यात आलेल्या परीक्षेसंदर्भात निवड यादी आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या संदर्भात सर्व मूळ कागदपत्राची पडताळणी करण्याकरिता 21 ऑगस्ट 2024 आणि 22 ऑगस्ट 2024 करिता आपल्याला सकाळी ठीक 8-10 वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, जिल्हा परिषद बुलढाणा या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे मूळ डॉक्युमेंट सहित. ठीक आहे. या यादीमध्ये नमूद केलेल्या दिनांकात संबंधित उमेदवार जर उपस्थित राहिला नाही तर त्याची उमेदवारी रद्द करण्यात येणार आहे. त्याकरिता तुम्ही 10 वाजता 21 आणि 22 ऑगस्टला बघूया आपण लिस्टमध्ये काय काय दिलेलं आहे. कागदपत्र पडताळणी संदर्भात उमेदवारांनी स्वखर्चाने येणे उपस्थित आहे. तसेच मूळ कागदपत्र पडताळणी वेळी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी उमेदवारांची असणार आहे. जे महत्वाचे मुद्दे दिलेले आहेत यामध्ये ठरवून दिलेल्या दिनांकात उपस्थित राहणे बंधनकारक आहे. जे उमेदवार उपस्थित राहणार नाहीत त्यांची उमेदवारी रद्द करण्यात येणार आहे. ठीक आहे, हे आपण सर्व दक्षता घ्यायची आहे. त्यानंतर दिलेलं आहे, नेक्स्ट पाहूया. उमेदवारांचे नाव 40% आणि पहिल्यांदा पाहूया आरोग्य सेवक 40% कोणाकोणाचे नाव लिस्टमध्ये आहे, सिलेक्शन झालेलं आहे किंवा वेटिंग लिस्टला जे उमेदवार आहेत त्यांचा आपण डेट वाईज पाहणार आहोत. कोणत्या दिनांकाला त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहेत. यामध्ये फर्स्ट उमेदवार दिलेला आहे सुमित हरिरत्न भूषण ढाके या सरांचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे 21 ऑगस्ट 2024 करिता. त्यानंतर सेकंड आहेत अरुण एकनाथ इंगळे यांचा पण 21 तारखेला आहे. अनुराग मिलिंद केंद्रे असतील, अक्षय गवई, धीरज देवीदास महावरे असतील, गुणरत्न सावळे. त्यानंतर नेक्स्ट उमेदवार आहेत गौरव सूर्यकांत खरे, रोशन समाधान चव्हाण आणि सागर रामचंद्र दांडगे. आरोग्य सेवक 40% यांचा आपण रिझल्ट पाहत आहोत. अंतिम गुणवत्ता यादी आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, त्याविषयी आपण माहिती पाहत आहोत. ठीक आहे, 8 झालेत विद्यार्थी आपले. 9 नंबरचा कॅन्डिडेट पाहूया आपण. प्रशांत रवींद्र झळके असतील, श्रेयश मनोहर कुमरे. 12 नंबरला आहेत गजानन बबन राठोड. या उमेदवारांनी 21 तारखेला उपस्थित राहायचं आहे जिल्हा परिषद बुलढाणा या ठिकाणी. त्यानंतर आहेत आशिष पाटील असतील, राहुल सिंग मेहर आहेत, रमेन समाधान राठोड. 16 नंबरला आहे शुभम अशोक पानसके, अभिजित सुरेश भरसाळे असतील. त्यानंतर विशाल संजय कोसारे 21 तारखेला यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. ठीक आहे, डिटेलमध्ये आपण पाहिलेला आहे पहिले जे विद्यार्थी आहेत. त्यानंतर 22 तारखेला पाहूया. एकूण 50 विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. यामध्ये गणेश गुणवंत बेलोरे असतील, ऋषिकेश राजू चांगाडे या कॅन्डिडेटला पण 21 तारखेला उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण.
50% संदर्भात बघूया. आरोग्य सेवक 50%, तर यामधील उमेदवार आहेत रमेश भाऊसाहेब शेवाळे, यांना पण 21 तारखेला 21 ऑगस्ट 2024 ला सकाळी 10 वाजता जिल्हा परिषद सातारा, जिल्हा परिषद बुलढाणा या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे मूळ डॉक्युमेंट सहित. त्यानंतर सेकंड आहेत उमेदवार 50% बघत आहेत आपण हंगामी सत्र कर्मचारी आरोग्य सेवक. सेकंड कॅन्डिडेट आहेत कैलास महादेव खेडकर, थर्ड आहेत करण देवीदास भुजबळ असतील, फोर्थ नंबरला आहेत रजनीश समाधान राजने, नेक्स्ट कॅन्डिडेट आहेत ज्ञानेश्वर किसन साबे, त्यानंतर विनोद लक्ष्मण वानखेडे असतील, सद्गुण बळीराम ढोके सर आहेत. नेक्स्ट उमेदवार आहे वैभव गुलाबराव मवाळ 7 नंबरला. नेक्स्ट कॅन्डिडेट पाहूया आपण. 9 नंबरला आहेत पंढरी बन्सी हांडे. नेक्स्ट आहेत अरुण एकनाथ इंगळे आहेत. 11 नंबरला अक्षय विठ्ठलराव देशमुख. नेक्स्ट आहेत वैभव मदन भोयर, शुभम विजयराव दुधे असतील. तर हे जे लिस्ट आपण टाकलेली आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, टेलिग्राम चॅनल ओपन करायचं आहे, तिथं लिंक तुम्हाला देण्यात आलेली आहे. लिस्ट पण टाकलेली आहे, PDF स्वरूपामध्ये आपल्याला उपलब्ध असणार आहे. एकूण उमेदवार पाहूया आपण. आरोग्य सेवा 50% यांचे लिस्ट पाहता 21 तारखेपर्यंतचे पाहिलेले आहेत. त्यानंतर पाहूया 22 तारखेला जे उमेदवार आहेत अविनाश प्रकाश शिवाळे यांना 22 तारखेला उपस्थित राहायचं आहे डॉक्युमेंट सहित. त्यानंतर शैलेश माधवराव देशमुख असतील, पवनदास जीवनदास वैष्णव या सरांचं पण 22 तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे. त्यानंतर आहेत गौरव संतोष बोबडे असतील, गोपाल आत्माराम आवारे यांना पण 22 तारखेला प्रेझेंट राहायचं आहे. एकूण उमेदवार पाहूया आपण. कागदपत्रे पडताळणीकरिता बोलवण्यात आलेले आहेत. त्यांचे सर्वांचे लिस्ट दिलेली आहे नावासहित, क्रमांक, परीक्षा क्रमांक. एकूण उमेदवार आहेत 212. शेवटचे उमेदवार आहेत प्रदीप वामन राठोड आणि विजय रामदास बाकड. या सर्व कॅन्डिडेटला 22 ऑगस्ट 2024 ला सकाळी 10 वाजता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, जिल्हा परिषद बुलढाणा या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर बघूया आपण हे पूर्ण लिस्ट पाहिलेले आपण. आरोग्य सेवक 40% आणि आरोग्य सेवक 50% प्रतीक्षा यादी नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर लागणार आहे. त्यासाठी आपण वेळेवरती पोहोचणं महत्वाचं आहे. त्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या महत्वाच्या बॅच आहेत त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. नेक्स्ट बॅच आहे शिक्षक अंगणवाडी सुपरवायझर, यामध्ये ICDS विषयासह सर्व आपल्याला विषय शिकवले जाणार आहेत. 15 ऑगस्ट निमित्त स्पेशल ऑफर ठेवलेली आहे. यामध्ये 2500 रुपयामध्ये आपल्याला वर्षभर बॅच जॉईन करता येणार आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. बॅचचे वैशिष्ट्य आहे अंतर्गत आणि सरळ सेवा भरती या दोन्ही करिता एकच बॅच आपल्याला जॉईन करता येणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे. सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book मोफत मिळणार आहे. जे विद्यार्थी बॅचला ऍडमिशन घेतील तसेच लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. नेक्स्ट बॅच आहे टीईटी बॅच 2024 करिता. सेपरेट बॅच जॉईन करण्याची आवश्यकता नाही. दोन्ही जे पेपर आहेत, पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड, या दोन्ही पेपरची संपूर्णपणे तयारी एकाच बॅच मध्ये आपल्याकडून करून घेतले जाणार आहे. वैशिष्ट्य पहा, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणारे, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book, notes आपल्याला फ्रीमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे. तसेच लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. 15 ऑगस्ट निमित्त या पण बॅच वरती ऑफर ठेवण्यात आलेली आहे. एकूण मूळ किंमत 8000 रुपये होती, पण आता ऑफर निमित्त आपल्याला 50% डिस्काउंट ठेवण्यात आले आहे. 4000 रुपये फी फक्त आकारण्यात येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या मोबाईल क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ऍडमिशन प्रोसेस विषयी तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. नेक्स्ट पाहूया आपण पण जे 15 ऑगस्ट निमित्त स्पेशल ऑफर आहे त्यामध्ये कोणकोणत्या बॅच समाविष्ट आहेत. यामध्ये आपण पाहिल्याप्रमाणे अंगणवाडी सुपरवायझर असेल, स्वच्छता निरीक्षक बॅच असेल ज्यांची नवीन पदभरती होणार आहे, ANM GNM batch असेल किंवा प्रयोगशाळा बॅच सहाय्यक तसेच तंत्रज्ञान याकरिता आणि DSFL batch, या सर्व बॅच वरती 50% ऑफर ठेवण्यात आलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याकडून ही संधी वाया जाता कामा नये. नंतर ऑफर समाप्त झाल्यानंतर आपल्याला पूर्ण फी आकारण्यात येणार आहे. वैधता आपली व्हॅलिडिटी 1 वर्षाची असणार आहे. लेक्चर आपल्याला 1 वर्षापर्यंत मोफत अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. त्याकरिता आपण अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या मोबाईल क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच व्हिडिओला लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे आणि शेअर पण करायचा आहे. तसेच पुन्हा एकदा ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अंतिम यादीमध्ये, तसेच जे विद्यार्थी वेटिंग लिस्टला आहे त्यांनी पण निराश न होता परत एकदा अभ्यासाला सुरुवात करायची आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं OOAcademy मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you.